गेल्या काही वर्षात साऊथ इंडियन सिनेमांनी Bollywood ला आव्हान दिलंय असं म्हणणारे अनेक जण आहेत. Bollywood संपलंय, साऊथच आता राजा आहे अशी वाक्य सोशल मीडियावर धुमाकूळ घालतात. पण खरंच असं आहे का? असा एक सिनेमा आलाय जो या चर्चांना आणखीन तापवतो. कांतारा चॅप्टर वन. दोन हजार बावीसच्या कांतारा दी लेजंडने सगळ्यांची मनं जिंकली होती. त्या चित्रपटातल्या पंजुर्ली, गुलिगा, वराह अवतार ही सगळी पात्र इतकी आपलीशी वाटली की जणू काही आपल्या गावचीच कथा सांगितली जाते. निसर्गाची साथ, देवदेवतांच्या कथा आणि ऋषभ शेट्टीचा तो दमदार अभिनय, हे सगळं एका वेगळ्याच जगात घेऊन जात होतं. आता जेव्हा त्याचा प्रिक्वेल येणार असं कळलं तेव्हा उत्सुकता शिगेला पोहोचली. पण कधी कधी अपेक्षा इतक्या उंचावतात की पडण्याची भीतीही वाटू लागते आणि असंच काहीसं घडलं या नव्या चित्रपटासोबत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. कांताराची कथा जंगलामधूनच सुरू होते. कंदब नावाचा एक राजा आहे. तो अन्याय आणि अत्याचार करतो आणि तो बांगराचा राजा आहे. बांगराचे लोक कांतारा जंगलात पाऊल टाकत नाहीत, कारण तिथे गुलिगा हा उग्रदेव आहे अशी त्यांची श्रद्धा आहे. पण तिथल्या लोकांना राजाने गुलाम बनवलं आहे. त्यानंतर त्याला कांताराच्या जंगलातली एक वस्तू हवी असते, म्हणून तो जंगलात जातो. पुढे काय घडतं, ऋषभ शेट्टी कोण असतो, या सगळ्याची उत्तरं चित्रपट पुढे सरकतो तशी मिळत जातात. मोजके काही प्रसंग सोडले तर कांतारा कथेच्या पातळीवर मुळीच समाधान देत नाही. एवढंच नाही तर कांतारा दी लेजंड मध्ये जे प्रश्न आपल्याला पडलेले असतात त्याची उत्तरं या चित्रपटात मिळतात. पण प्रश्न असा पडतो की प्रेक्षक म्हणून मी इथे फक्त उत्तरं मिळवायला आलोय का? कांतारा चित्रपटात डोक्यात जातो तो युद्धाच्या प्रसंगाचा अतिरेक. चित्रपटाला वेग देण्यासाठी युद्धाचे सीन टाकण्यात आले आहेत, पण त्यांचा इतका ओव्हरडोस होतो की त्या प्रसंगांना झोप येते. त्यानंतर कोणीतरी हो असं करून ओरडलं की कळतं अरे प्रसंग संपला, मग पुढे चित्रपट पाहू शकतो. मध्यंतरानंतरचा भाग युद्धाचे सीन घेऊनही खूप छान झालाय असं म्हणायला जीभ धजावत. त्यानंतर सुरू होतो सेकंड हाफ. सेकंड हाफ मध्ये थोडी रंगत येते ती ऋषभ शेट्टीच्या दोन प्रसंगांनी आणि राजकुमारी कनकावतीच्या रहस्यामुळे. पण बस तेवढे काही मोजके सीन सोडले तर बाकी चित्रपटात काहीच रस उरत नाही. दोन तास पन्नास मिनिटांचा सिनेमा जर सुसह्य असेल तर आपण पाहू शकतो, पण हा चित्रपट आणि त्याचा आलेख खालीवर होत राहतो, त्यामुळे तो असह्य होऊन जातो. काही क्षणांनी तर सिनेमाचा पडदा प्रेक्षकांकडे हे मी काय दाखवतोय अशा नजरेने पाहतोय की काय असं वाटतं. चित्रपटात मुख्य भूमिका आहेत त्या ऋषभ शेट्टी, गुलशन देवहिया आणि रुक्मिणी यांच्या. त्यांनी त्यांचं काम चांगलं केलंय, तरीही कुलशेखर या राजाच्या भूमिकेत गुलशन देवहिया ला वाया घालवण्यासारखं वाटत राहतं. कांताराचा रक्षक म्हणजे बेरमेची भूमिका ऋषभ शेट्टीने जीव ओतून केली आहे. पण सुरुवातीचे काही सीन, मध्यंतरानंतरचा एक सिक्वेन्स आणि शेवट हे सोडलं तर तो बनावट वाटत राहतो. बाकी राजाच्या भूमिकेत, सेनापतीच्या भूमिकेतले कलाकार लक्षात राहतात. शिवाय साले वगैरे शब्द राजाच्या तोंडी वापरले आहेत, त्यामुळे आदिपुरुषची आठवण येते. पण कदाचित दाक्षिणात्य संस्कृतीत हा शब्द आधी आला असावा. शिवाय जे कलाकार आधीच्या कांतारामध्ये होते त्यांना छोट्या भूमिका ऋषभ शेट्टीने दिल्या आहेत, पण तेही फार अपेक्षा पूर्ण करत. कांतारा दोन हजार बावीस मध्ये आला तेव्हा त्याची तुलना इतर कुठल्याही चित्रपटाशी झाली नव्हती, कारण ओरिजिनल कथा, ऋषभ शेट्टीचा दमदार अभिनय आणि शेवटच्या पंधरा मिनिटात निसर्गाने मानवाला दिलेली साथ हे सगळं होतं. शिवाय चित्रपटाला जे हवं होतं ते ड्रामा, कॉमेडी, रोमांस, ऍक्शन यांचा तडकाही होता. कांतारा चॅप्टर वन पाहताना पुष्पा टू, बाहुबली टू हे आठवत राहतात. युद्धाच्या सीन मध्ये ऋषभ शेट्टीने एक कापड नेसण्याचा प्रसंगात या दोन चित्रपटांची आठवण येते. शिवाय शेवटच्या फाईट सीन मध्येही बाहुबली टू आठवतो. चित्रपटाच्या जमेच्या दोन बाजू आहेत. एक म्हणजे कांतारामध्ये पडलेल्या प्रश्नांची उत्तरं चॅप्टर वन मध्ये मिळतात. दुसरी म्हणजे चित्रपटातले सेट आणि व्हीएफएक्स दोन्ही कमाल आहेत. चित्रपट व्हीएफएक्स मुळे भव्य झाला आहे. पण या दोन गोष्टी सोडल्या तर हा चित्रपट म्हणजे तर्रीदार झणझणीत मिसळ आवडली म्हणून त्यात पाणी टाका असा प्रकार आहे. प्रेक्षकांना आवडणारच हे गृहीत धरून चित्रपट बनवला आहे. त्यामुळे आधीच्या चित्रपटातली उत्तरं मिळतील एवढ्या एका गोष्टीसाठी हिंमत असेल तरच चित्रपट बघा, अन्यथा कांतारा चॅप्टर वन हा चित्रपट म्हणजे उद्ध्वस्त अपेक्षांचं भव्य लेणं ठरलं आहे यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? तुम्हाला कसा वाटला? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.